आम्ही दत्ताचे नोकर, त्याची खातसो भाकर, कोण आम्हा काय देई, कपाळीचे काय नेई. तुम्ही ऐका ओ श्रीमंत, नका हो उन्मंत, धन जाईल जाईल, काळ जीवित खाईल. वाचे वदा दत्त दत्त, भावे सेवा साधू संत, रंग प्राण येता कंठी, तेची तारतील क्षिती. दिगंबरा दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्रीपाद प्रभूंचे असेच भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्रीपाद प्रभूंवरती विश्वास असेल तर न वगळता श्रीपाद प्रभूंचा संदेश ऐकायला विसरू नका. तुम्ही हा संदेश ऐकण्यासाठी 2 मिनिटे घालवली तर तुमचे पुढील 100 वर्षे सुखाने जातील. म्हणून न चुकता हा व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका. तुमच्यासाठी बंद झालेले नशिबाचे द्वारसुद्धा उघडले जातील. श्रीपाद प्रभू म्हणतात, मी दत्त आहे. कोट्यानुकोटी ब्रह्मांडात व्याप्त असलेली एकमेव तत्व मीच आहे. जे कोणी त्रिकरण शुद्धीने दत्त दिगंबरा, श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा, नृसिंह सरस्वती दिगंबरा असे माझे भजन करतील तेथे मी सूक्ष्म रूपाने सदैव असतो. श्रीपाद प्रभू पुढे म्हणतात, प्राणी मात्रातून जी अनिष्ट स्पंदने निघतात ती माझ्यामध्ये लय पावतात आणि जे माझे भक्त आहेत त्यांच्या प्रती शुभ स्पंदनांचे प्रसरण होते. हे माझ्या संकल्पनानुसारच घडते. गोकर्ण महाबळेश्वर हे परमेश्वराचे आत्मलिंग आहे, त्यामुळे त्यांच्या दर्शनाने मुक्ती प्राप्त होते. बालक श्रीपाद पुढे म्हणाले, आजोबा, मी केवळ 16 वर्षाचा होईपर्यंत आपल्या घरी राहीन. त्यानंतर मुक्तीची इच्छा करणाऱ्या मुमुक्षांना अनुग्रह देण्यासाठी घराचा त्याग करेन. माझा या नंतरचा अवतार नृसिंह सरस्वती या रूपात असेल. हा अवतार घेतला तरी श्रीपाद श्रीवल्लभ हे रूप नित्य सत्य स्वरूप असे राहील. नृसिंह सरस्वती अवतारातील कार्यभाग संपून श्रीशैल्याजवळ असलेल्या कर्दळीवनात 300 वर्षे तपश्चर्या करीन. यानंतर स्वामी समर्थ या नावाने प्रज्ञापूर, सध्याचे अक्कलकोट या स्थानी प्रकट होईल. या अवताराच्या समाप्तीनंतर तेथील वटवृक्षात माझी प्राणशक्ती प्रवेश करून मल्लिका अर्जुन शिवलिंगात विलीन होईल. श्रीपाद प्रभूचे भक्त असाल तर श्रीपाद राज शरण प्रपद्ये असे टाईप करा. पुढे प्रभू म्हणतात, मीपणाचे विसर्जन करून सुख दुःखरहित राहावे.
bhakti म्हणजे संलग्न होणे. विषयाकरिता आपण परमेश्वराची प्रार्थना वगैरे केली तर ती विषयाची bhakti झाली. परमेश्वराची कशी होईल? मीपणा आला की संकल्प उठतात आणि संकल्पनात्मक विषय तेच मनात येतात. मीपणा ठेवून परमेश्वराची पुष्कळ सेवा केली तरी तिथे कमीपणा आहे. प्रपंचाचा त्याग करून वैरागी होऊन मठ बांधला, पण मठाच्या बंधनात पडला. देवाला दागिने घातले का तर त्याचे रूप आपल्याला चांगले दिसावे म्हणून. चांगल्या कृत्यात सुद्धा मीपणा कसा लपून बसलेला असतो ते बघा. थोडक्यात म्हणजे मीपणाचे विसर्जन केले पाहिजे. साधू करते पण परमेश्वराला देतात. वास्तविक आपण करते आहोत कुठे? आपण करते म्हटले, परंतु मग आपल्या इच्छेप्रमाणे गोष्टी घडतात कुठे? पण नसलेले करतेपण आपल्याकडे ओढून घेऊन माणूस सुखी किंवा दुःखी होतो. ज्याच्याकडे करतेपण आहे त्याला ते देऊन आपण सुख दुःखरहित राहावे. हे सर्व ईश्वराचे आहे, हेच सार वेदश्रुती सांगतात. हे सर्व परमेश्वराचे असून तोच सर्वांचा कर्ता आहे असे संत सांगतात. दोघांचेही सांगणे एकच अशी भावना ठेवल्यावर सुख दुःख भोगावे लागणार नाही. मी कर्ता नसून परमेश्वर कर्ता आहे ही भावना ठेवावी, हीच खरी उपासना. मी काही नाही, कोणीतरी भावली आहे असे समजावे. एक भगवंत तेवढा माझा आहे असे म्हणावे. संतांजवळ राहिल्याने आसक्ती जरी पुरती सुटली नाही तरी न कळत कमी होत असते. म्हणून आपण नेहमी सत्संगात राहावे. संगत आणि अभ्यास यांचा आपल्या मनावर फार परिणाम होतो. आपण हातात काठी घेतली तर उगीच कुणाला मारावेसे वाटेल, ही झाली काठीची संगत. आपण हातात माळ घेतली तर तिने जपच करू. माळीने आपण काही कुणाला मारणार नाही. आपल्या पोशाखात, वागण्यात, बोलण्यात सर्व ठिकाणी संगत आपल्यावर परिणाम करते. म्हणून संतांचा सहवास नेहमी ठेवावा. गाय जशी वासरू मागून येते तसे संत नामामागून आलेच पाहिजे. म्हणून सतत परमेश्वराचे नाम घेत राहा, मग देव तुमच्या मागे आलाच पाहिजे. ते नाम घेतल्याला धुंडाळीत येतातच आणि त्यांच्या मागोमाग भगवंत अर्थात आलाच म्हणून समजा. दवाखान्यात गेलेला रोगी जसा डॉक्टरच्या स्वाधीन असतो तसे आपण संतांच्या घरी गेल्यावर त्यांच्या स्वाधीन होतो. म्हणून संतांच्या संगतीत आपण गेलो की आपले कर्तृत्व संपले असे मानले पाहिजे. सत्संगतीने साधकाची वाढ होते. संतांना ओळखण्यासाठी अनुसंधानाशिवाय दुसरे साधन नाही. संतांना भक्तीचे व्यसन असते, ते नेहमी नामात असतात. संत हे भगवंतावाचून दुसरीकडे राहिलेच नाही, म्हणून ते संत झाले, म्हणजे देवस्वरूप बनले.
भगवंताचे नाम सिद्ध करून देणे हाच संतांचा जगावर सर्वात मोठा उपकार होय. प्रापंचिक लोकांना परमात्माला लावायला संसारी संतच खरा उपयोगी पडतो. मन स्वाधीन होण्यासाठी मनापासून तुम्ही नाम घेत राहा. आत्ताच कमेंटमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे टाईप करा, भाग्यवंत ठराल. जगात आजपर्यंत पुष्कळ लोकांनी दानधर्म, स्वार्थ त्याग केला, पण त्यांच्यामध्ये कर्तेपणाची जाणीव राहिल्याने खऱ्या अर्थाने त्यांना निस्वार्थी बनता आले नाही. खरे म्हणजे आमचे मन आमच्या ताब्यात आल्याशिवाय आम्हाला निस्वार्थी बनता येणार नाही. मन कोणत्या साधनाने आम्हाला आवरता येईल? योग, याग इत्यादी साधने त्यासाठीच सांगितले आहेत, पण ही साधने या काळात आम्हाला करता येण्यासारखी आहेत का? ह्या साधनांसाठी लागणारी कालाची अनुकूलता आपण राहतो त्या परिस्थितीत आपल्याजवळ खास नाही. मन ताब्यात यायला सध्याच्या काळात नामस्मरणाशिवाय दुसरे साधनच नाही. कारण आज एक नामच भगवंताने अवतार रूपाने आमच्यासाठी शिल्लक ठेवले आहे. तेव्हा मन स्वाधीन होण्यासाठी सर्वांनी मनापासून नाम घ्या. नाम घेत असताना मनाचे स्थैर्य बिघडवणारे जे विकार आहेत त्यांना आवरण्याचा प्रयत्न करा. मनाला सर्वात मोठा विकार कोणता बाधत असेल तर तो म्हणजे अभिमानाचा. ह्या अभिमानासारखा आपला घात करणारा दुसरा शत्रू कोणी नसेल. तो अभिमान सोडायला आपण शिकले पाहिजे. भगवंताने आजपर्यंत एवढे अवतार घेतले ते सर्व अभिमान मारण्यासाठीच होते. हिरण्यकश्यपूच्या वेळी भगवंताने अवतार घेतला, पण देव समोर उभे असताना सुद्धा त्याचा हात नमस्काराकडे न जाता तलवारीकडे गेला. यावरून त्याचा अभिमान किती तीव्र असेल याची कल्पना येईल. तो अभिमान नाहीसा करण्यासाठी आपण कर्तेपणाची जाणीव सोडून नाम घेतले पाहिजे. मनाची स्थिरता बिघडवणारा दुसरा शत्रू म्हणजे राग. हा राग फार भयंकर असतो. मोठमोठ्या तपस्वी लोकांची तपश्चर्या याने धुळीस मिळवली आहे. हा राग आवरण्यासाठी आपल्याला राग कशामुळे येतो हे नीट समजून घेतले पाहिजे. व्यवहारात आपल्याला नीतीची बंधने घालून दिली आहेत, ती सर्व आपण पाळली पाहिजेत. नीतीच्या बंधनात राहणाऱ्या माणसाचे विकार आपोआप आवरले जातील. ही बंधने कशासाठी घातली आहेत याचे मर्म समजून घेऊन वागले तर राग आवरता येईल. आणि राग आवरला म्हणजे त्याच्या पोटात लपून बसलेल्या काम, लोभ, मोह इत्यादी विकारांनाही पायबंद पडेल.
याप्रमाणे नीतीच्या बंधनात राहून तुम्ही आपले मन भगवंताकडे विनम्र करा. भगवंताकडे जाऊ लागा. मन आपोआप तुमच्या मागे येईल, कारण तो त्याचा धर्म आहे. भगवंताला विसरू नका. तुमचे मन तुम्हाला आपण होऊन सहाय्य करील याची खात्री बाळगा. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो ही श्रीपाद चरणी प्रार्थना.